हा भिवंडी हो लोकसभे इच्छुक आहे मी चोवीसचे चो लो निवडणूक लढवते काँग्रेसकडनं जवळजवळ फायनल झालेलं आहे महाविकास आघाडीकडनं काँग्रेसच्या उमेदवार म्हणून माझं फायनल झालेलं आहे ती निवडणूक लढवते वरिष्ठ निर्णयबद्दल मला काय कल्पना नाही त्याबाबत मी काँग्रेस पक्षाकडे मी तिकीटाची मागणी केलेली आहे आणि काँग्रेसकडनं सकारात्मक भूमिका आहे तुमच्यासमोर दोन वेळा खासदार राहिलेलं कपिल पाटील यांचं आव्हान माझ्यासमोर आव्हान कुठल्याही उमेदवाराचं राहणार नाही कारण गेले पंधरा वर्षभर था एक शेतकऱ्याचा मुलगा आहे ठाणे पालघर जिल्ह्यात आणि कोकणच्या पाचशे जिल्ह्यामध्ये शैक्षणिक आणि आरोग्याचं काम करतोय एक स्वतःचं स्वतंत्र रुग्णालय का भिवंडी या लोकसभा क्षेत्रामध्ये सरकारी रुग्णालय नाही असं रुग्णालय आहे पंचेचाळीस अभ्यासिक आहेत ज्याला आई वडील नसलेला पोरगा आय पी एस केलेला आहे हजारो विद्यार्थ्यांना नोकऱ्या दिलेल्या आहेत लाखो म्हणजे पस्तीस ते चाळीस आमच्या समाज बांधवात बांधवांना आरोग्य सुविधा दिल्या आहेत त्यामुळं मला चॅलेंजिंग कोणाचं नाही आहे मला सर्व समाज सर्व जाती माझ्या बरोबर आहेत ज्याला हृदय आहे तो माणूस मला मतदान देणार आहे अशा प्रकारचे माझ्या कोणतरी दार याच लोकसभेतून जे जिल्हाध्यक्ष काँग्रेसचे चोरगे आहेत त्यांनी पण उमेदवारीसाठी मला काय कल्पना नाही याबाबत मी निवडणुकीला उभा राहणार आहे आणि मी सांगितलं तुम्हाला की ज्याला हृदय तो मला मतदान करणार आहे काँग्रेसमधून असं काँग्रेसमधून शंभर टक्के जवळजवळ फायनलच झालेले आहे त्या दोन चार दिवसामध्ये नाव येईल